प्रत्येकाला आयुष्यामध्ये खूप कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतो, अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशा कठीण प्रसंगी आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहजपणे करता येणारी अशी सत्यनारायण पूजा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी तुमच्या घरी अशी पूजा, सत्यनारायण पूजा झालीच पाहिजे. अशी सत्यनारायण पूजा आपण घरच्या घरी करू शकतात की जेणेकरून सर्व अडचणीवर आपल्याला मात करून त्यातून मार्ग काढता येईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक, पाच, सात, अकरा, एकावन्न, एकशे आठ असे सत्यनारायण संकल्प करून आपण सुरुवात करू शकतो. तर असे सत्यनारायण कसे करायचे? तुम्हाला मोठ्यातलं मोठं कर्ज असेल, आर्थिक संकट आलेले असेल, संतानप्राप्तीसाठी नवरा बायकोंचे भांडण किंवा आपल्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या अडचणी असतात त्या सगळ्या संपवून टाकायच्या असतील तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कमीत कमी एकदा तरी सत्यनारायण करा. याबद्दलचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर मी शेअर केलेला आहे. दर पौर्णिमेला दर पौर्णिमेला आपल्याला किंवा प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी असे सत्यनारायण केलं तर मोठ्यातली मोठी अडचण, कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होते. ही सत्यनारायण पूजा बऱ्याच महिलांनी सुरू केलेली आहे, बऱ्याच दादांनी चालू केलेली आहे, त्यांचे त्यांना अनुभव देखील आलेले आहेत. आपल्या चॅनलवर याचा बराच वेळेस आपण व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तुम्हाला काहीतरी करून घ्यायचं असेल ना तर सत्यनारायण पूजा नक्की करा. बघा, तुम्ही या सत्यनारायण पूजेला कधीही सुरुवात करू शकता. मार्गशीर्षमध्ये तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस कंटिन्यू देखील करू शकता. आणि आपण जसे श्रावण महिन्यामध्ये केलं होतं ना त्याच पद्धतीनं आपण सुरुवात करू शकता. त्यानंतर जे आपण ज्या पद्धतीनं श्रावण महिन्यामध्ये रोजच्या रोज सत्यनारायण केले होते त्याच पद्धतीनं आपल्याला ही पूजा करायची आहे. एकदा आपण पूजा मांडली की त्यातील जे पानं आहे, ते सुपारी आहे, ते आपण समजा अकरा सत्यनारायणचा आपण संकल्प केला असेल तर आपण कंटिन्यू फक्त फुलं बदलायची आहेत, रोजच्या रोज रांगोळी बदलायची आहे. बाकीचं सगळं जे आहे ना ते तसंच ठेवलं, पानं सुकेपर्यंत ठेवलं तरी चालते. खूप सुकली पानं तर परत उचललं तरी चालतं. जर तुमच्याकडे जागा नसेल तितकी की रोज आपण पूजा एकाच ठिकाणी ठेवण्यासाठी, तर तुम्ही ती पूजा उचलू देखील शकता संध्याकाळी आणि परत दुसऱ्या दिवशी मांडू देखील शकता, म्हणजे कंटिन्यू करणाऱ्यांसाठी आहे. आणि जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही नाही उचलली पूजा तरीही चालते. आणि की नाही ह्या सत्यनारायणासाठी नियम अगदी साधे सोपे आहे, जे आपण श्रावण महिन्यामध्ये केले होते त्याच पद्धतीने नैवेद्याला आपण शिरा करणारच आहोत, त्याचसोबत आपल्याला खडीसाखर लागतेच, पानं सुपाऱ्या त्याच वापरायच्या आहेत. आणि तुम्हाला कलश उचलायचा असेल तर उचलला तरी हरकत नाही, नाही उचलला तरीही चालेल, किंवा रोजच्या रोज तुमची इच्छा असेल पाणी बदलायची तरीही चालेल. ते गहू तांदूळ जे आहे ते तुम्ही तेच तेच वापरले तरी चालतील. खूपच वाटलं तुम्हाला की थोडीशी ओलसर झालेत किंवा त्याला कीड लागू शकेल ओलसरपणामुळे, मग ते उचलून तुम्ही उन्हामध्ये ठेवा, दुसरे नवीन गहू तांदूळ तुम्ही वापरू शकता. फुलं रोजच्या रोज बदलायची आहेत, दिवे, तुपाच्या वाती हे मात्र रोजच्या रोज बदलायचं आहे आपल्याला. पूजा मांडणी अगदी साधी सोपी आहे. सत्यनारायण भगवानाचा फोटो आहे जो आपण चौरंगावर लाल रंगाचं किंवा पांढऱ्या शुभ्र रंगाचं वस्त्र अंथरून तिथे मांडायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीन विडे मांडायचे आहेत, दोन दोन पानांचे. तर नंतर सत्यनारायण भगवानांच्या फोटोच्या पुढे आपण गव्हाची रास घालायची आहे. त्याचसोबत त्याच्यावर आपण पाण्यानं भरलेला कलश ठेवायचा आहे. पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा सुपारी टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे पाच विड्याची पानं लावायची आहेत. विड्याची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पानं लावली तरीही चालतात. आता बऱ्याच बाहेर बाहेरच्या देशांमध्ये विड्याची पानं मिळत नाहीत, त्यामुळे मी ऑप्शन सांगते आहे. तर त्यानंतर त्या त्या कलशावरती आपल्याला एक ताम्हण ठेवायचे आहे. ताम्हणामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. नंतर त्यामध्ये आपल्याला बाळकृष्ण भगवान यांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला आपण हळदी कुंकू अक्षदा अष्टगंध फुलं हे सर्व अर्पण करून घ्यायचं. ही सर्व पूजा मांडणी सत्यनारायण पूजेच्या पुस्तकामध्ये आहे. दिंडोरी प्रणित swamisamarth सेवा मार्ग हे जे पुस्तक आहे त्यामध्ये पूजा मांडणी कशी करायची ते सर्व सांगितलेलं आहे. त्याचसोबत प्रत्येक विड्याचा मंत्र आहे, तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर छोट्या छोट्या वाट्यांमध्ये आपण तीन वाट्यांमध्ये खडीसाखर ठेवायची आहे. प्रत्येक विड्याची पूजा केल्यानंतर तो मंत्र म्हटल्यानंतर त्यामध्ये तुळशीची पानं घालून आपण ते जे खडीसाखर आहे ते मा ठेवतो, नैवेद्य दाखवतो. आणि त्यानंतर बाळकृष्ण भगवान यांना आपण शिऱ्याचा नैवेद्य दाखवतो आणि तो शिऱ्याचा जो नैवेद्य आहे तो घरातीलच व्यक्तींनी, घरातीलच सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. बाहेरच्या लोकांनी कुणीही तो ग्रहण करायचा नाही आहे. अकरा दिवस आपल्याला वेगळा नैवेद्य करायचा आहे, म्हणजे शिऱ्याचा नैवेद्य रोज करायचा आहे. बाकी अन्नाचा जो नैवेद्य असतो तो आपण भाजी पोळी भात वरण जे आपण नेहमी घरामध्ये करतो त्याच पद्धतीचा आपल्याला करायचा आहे. आणि पूजा चालू करायच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. आपले जे काही इच्छा असतील किंवा ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी आपण पाच, सात किंवा अकरा हे जे सत्यनारायण आहे ते आपण संकल्प करून ते बोलून दाख दाखवायचं आहे. तितके दिवस ही पूजा आपल्याला तशीच ठेवायची आहे. मी पूजा कशी मांडायची आहे ते सुरुवातीला तुम्हाला सांगितले. अखंड दिवा लावायची गरज नाही, कारण आपण पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस करणार आहे. तर त्यामुळे सकाळी दिवा लावला तर तो तीन चार तास आपली पूजा होईपर्यंत चालेल. बाकीचा पूजेला अगदी तसं तर पूजेला आपल्याला अर्धा पाऊण तास लागतो, म्हणजे जितका वेळ तो तुमचा दिवा चालू राहील तितका वेळ तुम्ही तो दिवा ठेवा. बाकी स्वच्छता मात्र रोजच्या रोज करायची, कारण वाळलेली फुलं काढायची, रांगोळी परत काढायची, ते गहू तांदूळ आपले ठेवायचे असेल ठेवा, नसेल तुम्हाला ठेवायचे परत तुम्ही ती बदलू देखील शकता आपापल्या इच्छेनुसार. आणि प्रसाद जो आहे तो तुम्ही खडीसाखरेचाच दाखवायचा आहे, जो आपल्या पोथीमध्ये जसं सांगितलं आहे त्याच पद्धतीनं. आणि त्यानंतर शिऱ्याचा जो प्रसाद आहे तोच आपल्याला घरातील सगळ्यांनी म्हणजे घरातीलच सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. घरामधील म्हणजे आपल्या कुळातले, माहेरच्यांचे नाही, माहेरच्यांना हा प्रसाद चालणार नाही. बऱ्याचशा कमेंट येतात की आप आईवडिलांना दिलं तर त्यांनी खाल्ला तर चालेल का? नाही, आपण लग्न करून आल्यानंतर आपण परके होऊन जातो, त्यामुळं एवढीच आहे गोष्ट लक्षात ठेवायची, हा नियम नाही आहे. मासिक धर्म आला अकरा दिवस एकवीस दिवस करताय, मग तेवढे दिवस वगळून म्हणजे मासिक धर्माचे पाच दिवस वगळून परत तुम्ही ते सत्यनारायण कंटिन्यू करू शकता. स्वच्छ आपण झाल्यानंतर सगळे आपल्या ज्या देवपूजा वगैरे सेवा करतो त्याच पद्धतीने आपण हे सत्यनारायण देखील करू शकता. बाकी जर जर तुमच्या घरामध्ये करणारं दुसरं कुणी असेल, तुम्ही जर ते सगळे नियम मासिक धर्माचे पाळत असताना आणि तुमच्या घरामध्ये सेवा करणारी प किंवा सत्यनारायण करू शकणारं कुणी असेल तर त्यांनी ती पूजा कंटिन्यू केली तरीही चालते, खंड नाही पडू दिला तरीही चालते. बाकीचं कोणतेही नियम नाही, त्यासाठी फक्त एकच नियम आहे की मांसाहार करायचा नाही, जो खूप महत्त्वाचा आहे. कांदा लसूण वगैरे खायचं नाही असा कोणताच नियम नाही, ब्रह्मचर्य पालनाचा नियम नाही. बाकी ह्या पुस्तकामध्ये जसं दिलं आहे, आपल्या जे सत्यनारायणाचं पुस्तक आहे त्यामध्ये जसं दिलेलं आहे त्या पद्धतीची आपल्याला पूजा करायची. सगळ्यात पहिले म्हणजे आपण जे साहित्य आहे की नाही ते अगदी साधं सोपं आहे, त्याचसोबत ते घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण ह्या सर्व पूजा करत असतो. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूची, भगवान कृष्णांची जी सेवा केली त्याच पद्धतीनं मार्गशीर्ष महिनासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला श्रावण महिना इतकीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील आपल्याला सेवा करायची आहे. सत्यनारायण भगवान यांची एक, पाच, सात, अकरा, एकवीस तुम्हाला जितके जमतील, जितके शक्य होतील तितके सत्यनारायण तुम्ही करू शकता. अगदी रोजचा दिवस शुभ आहे, मार्गशीर्ष महिन्यामधील सर्वच दिवस शुभ आहेत. आणि तुम्हाला नाही करणं झालं तर किमान एक तरी सत्यनारायण आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे, जो आपण पौर्णिमेला करणार आहोत. जो आपण प्रत्येक पौर्णिमेला जे सत्यनारायण करतात त्या सर्व महिलांना माहिती आहे की दर पौर्णिमेला सत्यनारायण हा केलाच गेला पाहिजे. प्रत्येक घरामध्ये ही सेवा घडलीच गेली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी भगवान विष्णूची सेवा घडते त्या त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही वास करते. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये पौर्णिमेला सत्यनारायण हा झालाच पाहिजे. तुम्हाला दुसरे कोणतेही सत्यनारायण करणे होत नसेल, पाच, सात, अकरा जे मी तुम्हाला सांगितले नाही केले तरीही चालतील, पण किमान एक तरी सत्यनारायण पौर्णिमेच्या दिवशी किंवा एखादा गुरुवार पाहून आपण जी माता लक्ष्मीची पूजा मांडणार आहोत त्याचसोबत तुम्ही सत्यनारायणाची देखील पूजा केली तर खूप छान आहे आणि प्रत्येकाने ही सेवा करावी.
ही पूजा जी आहे ती अतिशय छोटी आहे आणि यातील एक ते पाच अध्याय जे आहेत ते सुद्धा अतिशय छोटे आहेत. अगदी पंधरा ते वीस मिनटं लागतात हे सर्व अध्याय वाचायला. आणि शेवटी आपल्याला सत्यनारायणाची आरती जी त्या पुस्तकात आहे ती आरती करायची आहे. अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे. तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही पण ही प पूजा करायची आहे. पौर्णिमा जी असते पौर्णिमेच्या दिवशी तर आपल्याला करायचीच आहे. आपण प्रदोषकाळी ही पूजा कराय करणारच आहोत. सत्यनारायणाला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. सत्यनारायणाची पूजा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. त्यानंतर बाळकृष्णांना तुम्हाला तुळशी पण अर्पण करायचे असतात. आता त्या तुळशीपत्र जे आहेत ना ते अर्पण करताना अगदी साधी सोपी पूजा आहे आणि आपल्याला नैवेद्यावर देखील तुळशी तुळशी अर्पण करत असतो. उत्तर पूजा आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीनं करायची आहे. जी उत्तर पूजा वगैरे जी फुलं आहेत ना ते आपण निर्माल्यामध्ये काढून टाकायची आणि मग एक किंवा मग एखाद्या झाडाजवळ आपण ठेवू शकतो किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला जवळ जर असेल तर तिथं सोडू शकतो. आणि ते खडीसाखर जे आहेत ना तर त्या घरातल्या सर्वांनी आपण खायचे आहेत आणि नंतर मग पुढच्या सत्यनारायणासाठी दुसरी खडीसाखर, दुसरा नैवेद्य हे आपल्याला घ्यायचं आहे. ह्या पूजेचं विशिष्ट असं उद्यापन नसतं, हे घरच्या घरीच आपण करायचं असतं आणि ज्या ज्या आपल्या मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण आपल्याला करण्यासाठी ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला ही सेवा नक्की करायची आहे. अनुभव तर तुम्हाला शंभर टक्के येणारच आहेत. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती येत आहेत आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कमेंट करायला विसरू नका. आणि हो, swamisamarth महाराजांच्या आशीर्वादाने आपण मागच्या गुरुवारी म्हणजे जो आपल्या स्वामींचा वार असतो गुरुवार, त्या दिवशी चार फ्लेवरमधील सूप लॉन्च केलेले आहेत. वेट लॉससाठी अतिशय महत्त्वाचे सूप आहेत आणि सध्या थंडी आहे त्यामुळे सूप तर असायलाच हवे. गडबडीच्या वेळेस आपल्याला सर्व तयारी करून सूप करणं होत नाही, त्यामुळे आपण चार फ्लेवरमधील सूप आणलेले आहेत. त्या आपल्या जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती नक्की कॉल करा आणि घरपोच होम डिलिव्हरी मिळवा. असे हेल्दी सूप तुम्ही मार्केटमध्ये शोधायला गेलात तरीही सापडणार नाहीत, कारण आपलं जे सूप आहे त्यामध्ये आपण कोणतंही प्रिझर्वेटिव्ह पदार्थ वापरलेला नाही आहे आणि हे अगदी ग्लुटन फ्री देखील आहे. त्याचसोबत ह्यामध्ये आपण आर्टिफिशियल कलर देखील वापरलेले नाहीत, त्यामुळे हे अतिशय पौष्टिक आहेत. वेट लॉस जर्नी ज्यांची चालू आहे त्यांच्यासाठी हे सूप खूप महत्त्वाचे आहेत, खूप हेल्दी आहेत. त्याचसोबत तुम्हाला संध्याकाळची भूक लागली असेल, थोडंसं काहीतरी खायचं असेल, मुलं शाळेतून आले आहेत, पटकन काहीतरी करायचं आहे, त्यासाठी प्रत्येक आईला काय करावं हा प्रश्न पडतो, तर त्यासाठी आपलं सूप खूप उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्या नंबरवर नक्की फोन करा आणि चार प्रकारचे जे सूप आहे त्यामधील सूप नक्की ट्राय करा. तुम्हाला पौष्टिक काहीतरी खाल्ल्याचं फील नक्कीच येणार आहे. आणि त्याचसोबत हे जे सूप आहेत ते बनवताना मी आपला जो मंत्र आहे swamisamarth महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे तो मंत्र कंटिन्यू चालू होता माझा. मी स्वतः बनवलेले सूप आहेत आणि त्याचसोबत अध्यात्माचं काय महत्त्व आहे हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतोच. कारण अध्यात्म जे स्वयंपाक करणारी आपली घरातली आई असते, बहीण असते, पत्नी असते, त्यांनी जेव्हा हे मंत्र स्तोत्र म्हणताना स्वयंपाक केला तर तो जो खाणारा व्यक्ती असतो त्याच्या मनापर्यंत अध्यात्म पोचतं ह्याची जाणीव मला आहे. आज आपण सव्वीस सत्तावीस वर्ष झालो सेवा करतो आहोत आणि अध्यात्माशिवाय प्रत्येकाला पर्याय नाही आहे. त्यामुळे हे जे सूप तयार करताना आपण आध्यात्मिक गोष्टींचा देखील विचार करून ही सूपं बनवलेली आहेत. हे सूप्स जे आहे प्युअर व्हेजिटेरियन तर आहेतच, पण हेल्दी आहेत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही बनवू शकेल आणि कोणीही पिऊ शकेल इतके ते छान आहेत, स्वादिष्ट आहेत, चविष्ट आहेत. त्यामुळे वरती जो नंबर येतो आहे स्क्रीनवरती त्यावरती नक्की फोन करा. आता ह्या गुरुवारी आपण सूप्स लॉन्च केलेले आहेत. आता येतील काही दिवसांमध्ये आपले भरभरून प्रॉडक्ट येणार आहेत, सर्व हेल्दी असणार आहेत आणि मायणी बनवणारे आणि अध्यात्माने परिपूर्ण असलेले आपले सर्व प्रॉडक्ट असणार आहेत. त्यासाठी नक्की एकदा खात्री करून घ्या, एकदा नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुम्हाला अनुभव नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही आहे. चला तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटणारच आहोत. सर्वांना श्री swamisamarth.